जय शिवराय मित्रांनो, सचिनच्या कट्ट्यावर आज आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण आहोत आमच्या मल्हारी मसाल्याच्या स्टॉलमध्ये आणि आज आपण रेग्युलर स्पेशल malvani masala बनवायला घेतलेला आहे. ह्या पाहताय तुम्ही बेडगी मिरच्या आहेत, त्या व्यवस्थित आता साफ करून घेतोय. त्याच्यानंतर मग आपल्याला काश्मीरी आणि इतर मिरच्या आणि खडे मसाले काढायचे आहेत. तर चला पाहूया आपला मल्हारी रेग्युलर malvani masala कशा पद्धतीने बनतोय. मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे पहिल्यांदा सर्व मिरच्या लागणाऱ्या योग्य प्रकारच्या जातीच्या आणि सुकलेल्या अशा मिरच्या आपल्याला नीट व्यवस्थित साफ करून घ्याव्या लागतात. ह्या बाजूला तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या पद्धतीच्या मिरच्या आपल्या दुकानात आहेत. त्याच्या योग्य अशा मिश्रणाने आपण आपले malhari masale बनवतो. सुकलेल्या मिरच्या या आपल्या मसाल्यासाठी उपयोगी असतात. मिरच्यांमधलं मॉइश्चर कमी करण्यासाठी आधी ह्या मिरच्या सुकवाव्या लागतात. त्यानंतर त्या साफ करून योग्य प्रमाणात मिश्रण करून आपले malhari masale आपण बनवतो. मिरच्या व्यवस्थित सुकवलेल्या गेल्या पाहिजेत, नाहीतर त्याचा परिणाम मसाल्यावर होऊ शकतो. त्यामुळे नुसत्या चांगल्या मिरच्या घेऊन उपयोगाच्या नाहीत, त्या सुकलेल्यासुद्धा असल्या पाहिजेत, जेणेकरून आपले malhari masale हे चांगल्या जातीचे बनतील. मित्रांनो, उत्तम जातीचे मसाले बनवणे याच्यासाठी चांगल्या जातीच्या मिरच्या ह्या आल्याच, पण त्या सुकवणे आणि त्याचं योग्य प्रमाणात मिश्रण, चांगल्या क्वालिटीचे खडे मसाले हे तर आहेच, पण आपल्याला malhari masale बनवताना आपण नेहमी काळजी घेतो की चांगल्या दर्जाचे मिरच्या. आणि आता त्या मी साफ करायला घेतलेल्या आहेत. मार्केटमधून गोणीमध्ये मिरच्या येतात, पण त्या तितक्याशा साफ नसतात, तर त्या व्यवस्थितरित्या साफसुद्धा कराव्या लागतात. ऑफिसमधून आल्यानंतर माझं हेच काम असतं की कुठले मसाले नाही आहेत त्याचे खडे मसाले आणि मिरच्या योग्य प्रमाणात काढायचे.
आणि मग सुट्टीच्या दिवशी त्या डंकावर नेऊन ते कुटून घ्यायचे. तर हा असाच आपला रोजचा दिनक्रम असतो. संध्याकाळी ऑफिसमधून आल्यानंतर जो काही वेळ मिळेल त्याच्यामध्ये आपण मी प्रयत्न करतो की जास्तीत जास्त आपले मल्हारी मसाले मला बनवता येतील. मित्रांनो, दहा वाजलेले आहेत रात्रीचे आणि आता मिरच्या काढण्याचंच काम सुरू आहे. माझ्या मा बाजूला तुम्ही पाहता ह्या काश्मीरी मिरच्या उद्या मला रेग्युलर malvani masala बनवायचा आहे, त्याच्यासाठी आपण काढतोय. तर ऑफिसमधून वेळ मिळाल्यानंतर दुकानात येऊन माझं रोजचं हेच काम असतं की जे कोणते मसाले संपले त्याचे मिरच्या खडे मसाले आपण काढतो आणि दुसऱ्या दिवशी डंकावर कुटायला देतो. जय शिवराय मित्रांनो, मी सचिन आपले पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे sachinchakatta. आज आपले मल्हारी मसाल्याची डिलिव्हरी करण्यासाठी मी ऐरोलीला आमचे जुने रहिवासी होते अँटॉप हिलचे शिरदनकर फॅमिली, त्यांच्याकडे आलो आहे. माझ्यासोबत आहे माझा मित्र सुरेश, जो माझ्यासोबत माझ्या बी के सीच्या ऑफिसमध्ये काम करतो.
सुरेश.
तो इथेच रबाळीला राहतो. तर त्यांनी मला आता ड्रॉप केलं आहे ऐरोली स्टेशनला. इथून पुढे मी थोडंसं चालत जाईन, आपण बघूयात. तर thanks Suresh, सचिनच्या कट्ट्यावर तुझं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण ऐरोली स्टेशनच्या समोर आलो आहोत. इथून पुढे गेल्यानंतर एक प्रायव्हेट खाजगी स्वरूपाचे काही फ्लॅट्स आहेत, तिथे आपले शिरदनकर फॅमिली राहतात. चला तर मित्रांनो, आपण त्यांच्याकडे जाऊया. आता स्टेशनच्या समोरच मार्केट रोड आहे. इथून सरळ पुढे चालत गेल्यानंतर त्यांचं खाजगी तीन मजली असं फ्लॅट आहे ऐरोली स्टेशनच्या समोर.
या अशा प्रकारच्या प्रायव्हेट असे तीन मजली फ्लॅट्स इथे बांधलेले आहेत. प्रत्येकाच्या खाजगी अशा फ्लॅट्स आहेत. तसंच शिरधनकर फॅमिली यांचंसुद्धा स्वतःचं असं खाजगी फ्लॅट आहे. मित्रांनो, ऑफिसमधून सुटल्यानंतर आता ऐरोलीला आलो होतो आपल्या मल्हारी मसाल्याची डिलिव्हरी करायला. ऐरोलीला आपले जुने अँटॉफिलचे रहिवासी राहतात, त्यांच्याकडे एक कुळीत पीठ आणि malvani मसाल्याची डिलिव्हरी द्यायची होती. तर चला आता पुन्हा जाऊया घरी आणि नंतर शॉपवर. पुढच्या वेळेस आपण जेव्हा ऐरोलीला येऊ तेव्हा शिरधनकर फॅमिली यांचं रिव्ह्यू आपल्या मल्हारी मसाल्याबद्दल काय आहे ते आपण घेऊया. आता काका काकी नव्हते घरी, तर आपण नेक्स्ट टाईम नक्कीच मल आपल्या मल्हारी मसाल्याबद्दल त्यांचं काय मत आहे ते घेऊया. तर मित्रांनो, आता घरातून फ्रेश होऊन दुकानात आलो आहे. साडेनऊ वाजलेत आणि काल जे आपण मिरच्या काढायला सुरुवात केली होती, रेग्युलर malvani masala आपल्याला बनवायचा आहे, तर लवंगी मिरचीची गोणी आज आलेली आहे. तर पुढचे मसाले मिरच्या आपण काढायला घेऊया, त्यानंतर खडे मसालेसुद्धा काढायचे. त्याचप्रमाणे आपल्याला लाल तिखट आणि चिकन मसालासुद्धा आता संपत आला आहे, तर त्याचीसुद्धा ऑर्डर आहे, तर तोही आता आपल्याला बनवायला घ्यायचा आहे आणि त्याच्यासाठी लागणाऱ्या मिरच्या खडे मसाले आपल्याला काढायचे आहेत. चला तर वेळ कमी आहे, कामाला लागूया. ही पहा मित्रांनो, लवंगी मिरचीची गोणी आलेली आहे. लाल भडक अशा सुकलेल्या मिरच्या आहेत. तर याचंच प्रमाण आता आपण इथे काढतोय. थोडेसे गवत वगैरे आहे तर ते साफ करून घेऊया आणि चिकन मसाल्यासाठी आपल्याला लवंगी मिरची लागणार आहे, तर ती काढून घेऊया. योग्य प्रमाणात चिकन मिरचीसाठी जी लवंगी मिरची लागते त्याचं प्रमाण आता आपण इथे काढतोय.
दाबला ना आता एकदा अजून.
करू. मित्रांनो, तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या खडे मसाले आपण रेग्युलर मालवणीसाठी काढतोय. तर आता अजूनही खडे मसाले काढायचे आहेत. पाहताय तुम्ही कोणत्या चांगल्या क्वालिटीचे असे खडे मसाले आम्ही आमच्या मल्हारी मसाल्यामध्ये वापरतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपले सर्व खडे मसाले काढून झालेले आहेत आणि ह्या बाजूला पाहू शकता तुम्ही आरती मिरच्या काढत आहे, लवंगी मिरची काढते, कारण आमचा पुढचा लाल तिखट मसाला आम्हाला अजून तयार करायचा बाकी. मित्रांनो, अशा पद्धतीने आपले हे malhari masale बनतात. योग्य प्रमाणाचं मिरच्या, चांगल्या जातीच्या मिरच्या आणि खडे मसाले यांचं योग्य प्रमाणात मिश्रण करून आपले चविष्ट असे malhari masale आपण बनवतो. तर रेग्युलर malvani masala याचे मिरच्या आणि खडे मसाले आता काढून झालेले आहेत. उद्या मी तो सकाळी डंकावर घेऊन जाईल. तर अशा नवनवीन आपल्या मल्हारी मसाल्यांच्या रेसिपीसाठी पाहत राहा आपला sachinchakatta. आणि हा, आपले मल्हारी मसाल्याची चव घ्यायला विसरू नका. क्वालिटी ए वन, जेवण बनवी नंबर वन, म्हणजेच malhari masale.